पत्रकार चौकातील सारडा महाविद्यालयाच्या मुलांच्या वसतिगृहाच्या जागेची विक्री, हस्तांतरण किंवा ही जागा कुणालाही भाडेपट्ट्याने देण्यास धर्मादाय उपायुक्तांनी मनाई हुकूम जारी केला आहे. हिंद सेवा मंडळाचे सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण आणि संजय घुले यांनी नगरचे धर्मादाय उपायुक्त श्रीमती US Patil यांच्याकडे ज्येष्ठ विधिज्ञ अभिजीत पुप्पाल यांच्यामार्फत अर्ज करून या जागेचा विक्री व्यवहार करू नये यासाठी दावा दाखल केला होता. धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे दाखल अर्ज क्रमांक 195/2024 नुसार धर्मादाय उपायुक्तांनी अर्ज मंजूर करीत हा मनाई आदेश दिला असल्याची माहिती हिंद सेवा मंडळाचे सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण, संजय घुले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
3/24 रोजी माननीय धर्मादाय आयुक्त साहेब अहमदनगर यांना महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त कायदा कलम 41 अ अन्वये हिंद सेवा मंडळच्या विश्वस्तांना न्याय निर्देश देऊन कायदेशीर कारवाई करणे व जागा मिळकत वाचवण्याबाबत आम्ही अर्ज दिला होता. त्या अर्ज दिल्यानंतर माननीय न्यायालयानं धर्मदाय आयुक्तानं सर्व हिंद सेवा मंडळाच्या विश्वस्तांना नोटिसा आमच्या अर्जाच्या पाठवल्या. त्याच्यानंतर 2-3 महिने सारख्या तारखा झाल्या, हिअरिंग झाल्या. हिअरिंग होऊन आमचे जे वकील आहेत, ॲडव्होकेट पुप्पाल, वकील अभिजित पुप्पाल यांनी न्यायालयासमोर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मांडल्यात की जो काही आमचा अर्ज होता त्या अर्जातल्या सर्व गोष्टी सविस्तर त्या ठिकाणी मांडल्या. 3-4 हिअरिंगमध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यातल्या हिंदसेवा मंडळाचे काही 1-2 पदाधिकारी त्याच्यात हजर झाले, बाकीचे हजर झाले नाही. आणि त्याचबरोबर ज्या 6 विश्वस्तांनी या हिंद सेवा मंडळाच्या कार्यकारिणीमध्ये त्यांनी विरोध केला होता, सर्वसाधारण सभेमध्ये या ठरावाला त्यांनी विरोध केला होता, ते कोर्टात हजर झाले. त्यांनी पण आमची जी मागणी होती ते मागणीला ही बरोबर मागणी आहे अशा पद्धतीनं कोर्टाच्या निदर्शनात त्यांनी आणून दिलं. आणि त्याप्रमाणे काल कोर्टानं 29 रोजी हा जो काही निकाल दिलेला आहे की आम्ही जो काही अर्ज दिलेला आहे 11/3/24 रोजी ह्या अर्ज त्यांनी मंजूर करण्यात येतो. म्हणजे आम्ही ह्या अर्जामध्ये जे जे काही आमच्या मागण्या आहेत की जे आता दीप चव्हाण साहेबांनी सविस्तर त्या बाबतीत माहिती दिली तुम्हाला, तर त्या सगळ्या मागण्या त्यांनी मंजूर केलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वे नंबर 161/1 म्हणजे तकिया ट्रस्टनी ही जागा 99 वर्षाच्या करारावर 1964ला हिंद सेवा मंडळाला दिलेली होती. त्याचा आज 40 वर्ष अजून ती जागा हिंद सेवा मंडळाकडं भाडे तत्वावर आहे. अशी सर्वे नंबर 161/1 सध्याचा प्लॉट नंबर 43A ही मिळकत अन्य कोणासही विक्री, हस्तांतर, भाडेपट्टा करू नये व मालमत्तेचे कोणतेही नुकसान होईल अशी कृती हिंद सेवा मंडळाच्या विश्वस्तांनी व सदस्यांनी करू नये अशा पद्धतीचा निर्देश निकाल माननीय धर्मादाय आयुक्त श्रीमती US Patil, धर्मादाय उपायुक्त, अहमदनगर विभाग, अहमदनगर यांनी दिलेला आहे. या संदर्भात आमच्यावर ॲडव्होकेट फडणवीस वकील यांनी माझ्यावर दीप चव्हाण, संजय घुले, हेमंत मुळे आणि अनिल गट्टानी ह्या हिंद सेवा मंडळाच्या आमच्या सर्व सर्व विश्वस्तावर त्यांनी 50-50-50 लाख रुपयाचा त्यांची आम्ही मानहानी केली, त्याबद्दल त्यांनी दावा दाखल केला. आमचा तशा पद्धतीचा कोणताही हेतू वैयक्तिक मानहानीचा किंवा अशा पद्धतीचा नव्हता. जो काही ठराव झालेला आहे, जो काही विषय समोर आलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये तो सगळा विषय त्या ठिकाणी मांडला, 25 कोटीचा विषय त्यांनीच मांडला, 25 कोटी रुपये संस्थेला मिळणार आहेत अशा पद्धतीनं, आणि अरुण बलभीम जगताप आणि हर्षल भंडारी यांच्या अर्जावर त्यांनी ताबडतोबीनं कार्यकारिणीच्या सभेमध्ये विषय घेतला. परत तिथं काही विश्वस्तांनी विरोध केला, सर्वसाधारण सभेमध्ये त्यांनी विषय घेतला, त्या ठिकाणी पण आम्ही सगळ्यांनी विरोध केला. त्या ठिकाणी मी, दीप चव्हाण, संजय घुले, आपले अनिल गट्टांनी यांनी त्या ठिकाणी जाहीरपणे तिथं स्टेजवर जाऊन विरोध केला. त्या ठिकाणी जेव्हा एका सदस्यानं त्या ठिकाणी सांगितलं की जर 25 कोटीपेक्षा ह्याच्यापेक्षा जर कोणी एखादी रक्कम जास्त द्यायला तयार असेल तर तो एक विषय घ्यावा. मग त्या ठिकाणी मी ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं सर्वसाधारण सभेमध्ये की माझ्याकडे एक पार्टी आहे आणि ती 50 कोटी रुपये आपल्याला द्यायला तयार आहे. त्याचे सर्व कागदपत्र त्यांच्याकडं आपण दिलेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टीला आम्ही विरोध केला. त्याच्यानंतर ज्या पार्टीला मी हे सगळे कागदपत्र दिले होते, ज्यावेळेस त्या पार्टीने सर्व कागदपत्राची माहिती घेतली आणि ते सगळं पाहिलं तेव्हा ती पार्टी म्हणली की हा व्यवहार होऊ शकत नाही, याला शासनाची परवानगी कुठे आहे, याला धर्मदाय याची परवानगी कुठे आहे, आणि हे मूळ तकिया ट्रस्ट आहे आणि तकिया ट्रस्टच्या माध्यमातूनच हे झालं पाहिजे अशा पद्धतीनं. म्हणून मी जी काही ती पार्टी आणली होती त्या पार्टीनी ह्या व्यवहारातनं माघार घेतली. त्याच्यानंतर 8 दिवसांनी माननीय अरुण बलभीम जगताप यांचे सहकारी किंवा ह्या व्यवसायातले त्यांचे पार्टनर हर्षल भंडारी यांनी मला 10 कोटी रुपयाची त्यांची मानहानी झाली म्हणून नोटीस पाठवली वकिलामार्फत. ती जेव्हा नोटीस सगळी पाहिली तर त्या नोटीसीमध्ये त्यांनी क्लिअर कट दिलेलं आहे की आम्ही हिंदू सेवा मंडळाला 25 कोटी रुपये देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे, असं तसं तसं आम्ही ह्या ह्या पद्धतीनं मी नगर शहरामध्ये एवढ्या मोठमोठ्या वास्तू आम्ही उभ्या केलेल्या आहेत आणि माझी अशी एवढी मोठी व्हॅल्यू ह्या शहरात आहे आणि तुम्ही माझी मानहानी केली. म्हणून मग ज्यावेळेस मी त्यांची सर्व माहिती घेतली तर हर्षल भंडारी यांच्यावर 376 अन्वये पारनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. आता 376 केस काय आहे हे तुम्हाला सगळं माहिती आहे, त्यांचे काय त्याच्यात आबरू आहे हे लक्षात येईल. आणि दुसरी एक माहिती माझ्याकडे आली की विठ्ठल देवस्थानची भिंगारची इथली जमिनीचं साठेखत त्यांनी केलं 25 कोटी रुपयाचं आणि ती जी खरेदी केली ती खरेदी फक्त 5 कोटी रुपयाची. म्हणजे अशा पद्धतीनं शासनाला तुम्ही फसवता. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी शासनाचं महसूल बुडवण्याचं कट कारस्थान ते त्या पद्धतीनं करतात आणि अशा लोकांची आम्ही काय मानहानी केली.
तुम्ही शासनाला फसवता, लोकांना फसवता, तुमची समाजामध्ये काय इज्जत आहे? आणि तुम्ही माझ्यावर 50-10 कोटीचा दावा दाखल करता. तर अशा पद्धतीनं नगर शहरामध्ये हे जे काही चाललेलं आहे ही एक प्रकारची ताबेमारीच होती हिंद सेवा मंडळाची. आणि अशा विरोधात आम्ही 100% लढत राहणार. हिंद सेवा मंडळाच्या जागेला जे सत्य होतं शेवटी सत्याचा विजय झाला. याच्या बाबतीत अजून कोणी किती आमच्यावर मानहानीचे गुन्हे दाखल करो किंवा अजून काही करो, तर आम्ही ह्या ताबेमारीच्या विरोधात भविष्यातही मागं हटणार नाही.